शेगांव येथे अमृत वृक्ष योजनेअंतर्गत पोलीस प्रशासनाचा वृक्षारोपण उपक्रम उत्साहात संपन्न. पर्यावरण संवर्धनासाठी प्रेरणादायी ठरलेल्या अमृत वृक्ष योजनेअंतर्गत शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने आज एक भव्य वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात पार पडला. पोलीस प्रशासनाने पर्यावरण रक्षणाची जबाबदारी स्वीकारत या उपक्रमात एकूण 25 वृक्षांची लागवड केली. समाजासाठी आदर्श निर्माण करणाऱ्या या कार्यक्रमाला नागरिकांचा आणि स्वयंसेवी संघटनांचा मोठा पाठिंबा मिळाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण लिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पोलीस कर्मचारी वर्गाने सक्रिय सहभाग नोंदवत पर्यावरण संरक्षणासाठी आपली बांधिलकी दर्शवली. उपस्थित नागरिकांसमोर त्यांनी पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व स्पष्ट करत मार्गदर्शन केले. निसर्गाचे रक्षण हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. वृक्षारोपण हे केवळ आजचे काम नसून उद्याच्या पिढ्यांसाठी दिलेला अमूल्य ठेवा आहे, असे लिंगाडे यांनी आपल्या मनोगतात सांगितले. या कार्यक्रमात पर्यावरण संवर्धनाचा संदेश देताना समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिनिधीही उपस्थित होते. युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव, चंद्रकांत कोहराडे, प्रवीण मोरखडे, बुलढाणा जिल्हा टीव्ही व डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष फहीम देशमुख, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष नानाराव पाटील, तालुका सचिव ज्ञानेश्वर ताकोते, पत्रकार संजय ठाकूर, राजवर्धन शेगोकार, विठ्ठल अवताडे, शेख समीर, सचिन कडुकार, ललित देवपुजारी, स्वयं पांडव यांसह युवा क्रांती संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पत्रकार आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उपस्थितांनी पोलीस प्रशासनाच्या या हरित उपक्रमाचे कौतुक करत पर्यावरण रक्षणासाठी समाजाने पुढे यावे अशी भावना व्यक्त केली. या उपक्रमामुळे पर्यावरणपूरक कार्याला नवे बळ मिळेल, तसेच समाजातील प्रत्येक घटकाने वृक्षारोपण आणि निसर्ग संवर्धनासाठी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. पर्यावरण संरक्षणाचा हरित संदेश. पोलीस प्रशासनाने या उपक्रमातून दिलेला पर्यावरणपूरक संदेश समाजासाठी प्रेरणादायी ठरला. वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर वृक्षारोपणासारखे उपक्रम लोकांमध्ये जागृती निर्माण करत आहेत. नागरिकांनीही पुढाकार घेऊन निसर्ग रक्षणासाठी हातभार लावावा असा संदेश या कार्यक्रमातून दिला गेला. युवा क्रांती न्यूज, शेगाव.
आज माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या मिशन परिवर्तन या अभिनव संकल्पनेतून तसेच अमृत वृक्ष योजना ही संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शेगाव शहरातील प्रिंट मीडिया, पत्रकार संघटना तसेच पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीण या संयुक्तिक अभिनव उपक्रम वृक्ष लागवड राबवण्यात येत आहे. त्यामध्ये वैकुंठधाम शेगाव ते मनसगाव रोडवरील या ठिकाणी आज आम्ही 25 वृक्ष लावून झाडे लावा झाडे जगवा या संकल्पनेतून वृक्ष लागवड केलेली आहे. तरी मी सर्वांना विनंती करेल की आपण सुद्धा आपल्या परिसरात झाडे लावा, कारण की सध्याची परिस्थिती पाहता निसर्गाची जी अवस्था झालेली आहे त्यामध्ये विविध संकटे आपल्याला सामोरे जात आहे. त्यामुळे सर्वांना मी विनंती करेल की आपण सुद्धा वृक्ष लावून या उपक्रमामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त वृक्ष लावा. धन्यवाद.